अंकशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीची mulank संख्या त्याच्या जन्मतारखेवरून निश्चित केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की कोणत्या मुलांकाचे लोक कोणत्या मुलांकासाठी परिपूर्ण ठरू शकतात. आपल्या जन्मतारखेवरून मिळणारा mulank आपल्या स्वभाव, व्यक्तिमत्व आणि जीवनातील अनेक पैलूंची माहिती देत असतो. चला तर मग प्रत्येक मुलांकासाठी योग्य जोडीदार कोणते आहेत ते पाहूया. कोणत्याही व्यक्तीचा mulank त्याच्या जन्मतारखेच्या अंकाची बेरीज करून मिळत असतो. जसं की जर तुमची जन्मतारीख एकोणीस असेल तर एक अधिक नऊ म्हणजेच दहा आणि एक अधिक शून्य म्हणजेच एक हा तुमचा mulank निश्चित होऊ शकतो. mulank एक. ज्या व्यक्तींची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस आहे त्यांचा mulank एक असतो. या मुलांकाच्या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण, आत्मविश्वास, स्वावलंबन दडलेलं असतं. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून दोन, तीन, चार आणि नऊ मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank दोनच्या लोकांचे संवेदनशील आणि समजूतदार स्वभाव mulank एकच्या नेतृत्व गुणांना पूरक ठरतात. mulank तीन आणि चारच्या लोकांशीही त्यांचे चांगले सामंजस्य असते आणि mulank नऊच्या ऊर्जावान स्वभावामुळे ही जोडी यशस्वी ठरू शकते. mulank दोन. ज्या व्यक्तींची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे त्यांचा mulank दोन असतो. या मुलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव संवेदनशील, कलात्मक आणि शांत असतो. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून एक, तीन, सात या मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank एकच्या आत्मविश्वासामुळे mulank दोनला स्थैर्य मिळते. mulank तीनच्या उत्साही स्वभावामुळे त्यांचे जीवन अधिक आनंदी होते, तर mulank सातच्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून त्यांच्यात गहन समजूतदारपणा येऊ शकतो. mulank तीन. ज्या व्यक्तींची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस किंवा तीस आहे त्यांचा mulank तीन असतो. या मुलांकाच्या व्यक्ती उत्साही, क्रियाशील, महत्त्वाकांक्षी असतात. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून एक, दोन, पाच आणि सात मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank एकच्या नेतृत्व गुणामुळे mulank तीनला प्रेरणा मिळते. mulank दोनच्या संवेदनशीलतेमुळे त्यांचे जीवन संतुलित राहते, तर mulank पाचच्या साहसी स्वभावामुळे त्यांचे जीवन रोमांचक बनते. mulank सातच्या गूढ स्वभावामुळे त्यांचे जीवन आध्यात्मिकतेने भरलेले असते. mulank चार.
ज्या व्यक्तींची जन्मतारीख चार, तेरा, बावीस किंवा एकतीस आहे त्यांचा mulank चार असतो. या मुलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव व्यवस्थित, कष्टाळू आणि स्थिर असतो. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून एक, दोन, आठ या मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank एकच्या नेतृत्वामुळे mulank चारला दिशा मिळते. mulank दोनच्या समजूतदारपणामुळे त्यांचे जीवन अधिक संतुलित राहते, तर mulank आठच्या ध्येयवादी स्वभावामुळे त्यांचे जीवन स्थिर आणि समृद्ध होते. mulank पाच. ज्या व्यक्तींची जन्मतारीख पाच, चौदा किंवा तेवीस आहे त्यांचा mulank पाच असतो. या मुलांकाच्या व्यक्ती साहसी, उत्साही आणि परिवर्तनशील असतात. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून एक, तीन, सहा, सात आणि आठ मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank एकच्या आत्मविश्वासामुळे mulank पाचला स्थैर्य मिळतं. mulank तीनच्या उत्साही स्वभावामुळे त्यांचे जीवन अधिक आनंदी होते, तर mulank सहाच्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांचे जीवन सुखमय ठरते. mulank सातच्या गूढ स्वभावामुळे त्यांचे जीवन अधिक रोमांचक बनते आणि mulank आठच्या ध्येयवादी स्वभावामुळे त्यांचे जीवन स्थैर्य होते. mulank सहा. ज्या व्यक्तींची जन्मतारीख सहा, पंधरा किंवा चोवीस आहे त्यांचा mulank सहा असतो. या मुलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव प्रेमळ, कलात्मक आणि आकर्षक असतो. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून तीन, चार, पाच आणि सहा मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank तीनच्या साहसी स्वभावामुळे mulank सहाचे जीवन अधिक आनंदी होते. mulank चारच्या स्थिर स्वभावामुळे त्यांना सुरक्षितता मिळते, तर mulank पाचच्या साहसी स्वभावामुळे त्यांचे जीवन रोमांचक होते आणि mulank सहा सोबत त्यांचे सामंजस्यपूर्ण नाते तयार होते. mulank सात. ज्या व्यक्तींची जन्मतारीख सात, सोळा किंवा पंचवीस आहे त्यांचा mulank सात असतो. या मुलांकाच्या व्यक्ती गूढ, आध्यात्मिक आणि अंतर्मुख असतात. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून दोन, पाच आणि तीन मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank दोनच्या संवेदनशीलतेमुळे mulank सातला भावनिक आधार मिळतो. mulank तीनच्या उत्साही स्वभावामुळे त्यांचे जीवन आनंदी होते, तर mulank पाचच्या साहसी स्वभावामुळे त्यांचे जीवन अधिक रोमांचक बनते. mulank आठ. ज्या व्यक्तींची जन्मतारीख आठ, सतरा किंवा सव्वीस आहे त्यांचा mulank आठ असतो. या मुलांकाच्या व्यक्ती शांत, गंभीर, अंतर्मुखी आणि न्यायप्रिय असतात.
या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून पाच आणि सहा मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank आठच्या व्यक्तींना mulank पाचच्या उत्साही आणि परिवर्तनशील स्वभावामुळे जीवनात नवीनता आणि आनंद मिळतो. mulank सहाच्या प्रेमळ आणि कलात्मक स्वभावामुळे त्यांचे जीवन अधिक संतुलित आणि सुखमय होते. mulank नऊ. ज्या व्यक्तींची जन्मतारीख नऊ, अठरा किंवा सत्तावीस आहे त्यांचा mulank नऊ असतो. या मुलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव उत्साही, साहसी, क्रियाशील, गुस्साळ असा असतो. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी जोडीदार म्हणून एक आणि सहा मुलांकाचे व्यक्ती योग्य ठरू शकतात, कारण mulank एकच्या नेतृत्व गुणांमुळे mulank नऊच्या साहसी स्वभावाला दिशा मिळते आणि त्यांचे नाते मजबूत होते. mulank सहाच्या प्रेमळ आणि कलात्मक स्वभावामुळे mulank नऊच्या ऊर्जेला संतुलन मिळते आणि त्यांचे जीवन अधिक आनंदी होते. कोणत्याही नात्यात संवाद सर्वात महत्त्वाचा आहे. mulank जुळला तरी समजूतदारपणा नसेल तर संबंध टिकू शकत नाही. केवळ अंकशास्त्राच्या आधारावर निर्णय घेऊ नका. आपल्या जोडीदाराच्या विचारसरणीला, त्याच्या स्वभावाला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कोणतेही गणित नात्यामध्ये शंभर टक्के लागू शकत नाही. प्रेम, विश्वास आणि परस्पर आदर असल्यास नातं अधिक बहरू शकतं. जर mulank जुळत नसेल तरीही तुम्ही दोघे एकमेकांसोबत आनंदी असाल तर हेच तुमच्या नात्याचे यश समजा. मुलांकानुसार जोडीदार निवडणे हा एक मार्गदर्शक सिद्धांत आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की हेच अंतिम सत्य आहे. प्रेम, समजूतदारपणा आणि परस्पर संवाद यामुळे कोणतेही नाते अधिक सुंदर आणि यशस्वी होऊ शकते. म्हणूनच mulank जुळत असेल तर उत्तमच, पण जर जुळत नसेल तरीही परस्पर विश्वास आणि प्रेमाने नाते टिकवता येते. परंतु तुम्हाला आता नव्याने जोडीदार शोधायचा असेल तर आपल्या मुलांकानुसार योग्य जोडीदार निवडल्यास तुमचं जीवन अधिक सुखमय आणि संतुलित होऊ शकतं. हे लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्ती वेगळी असते आणि प्रेम, समजूतदारपणा आणि संवाद हे कोणत्याही नात्याचे खरे आधारस्तंभ आहे. तुमच्या जोडीदाराचा mulank आणि तुमचा mulank आत्ता सांगितलेल्या माहितीनुसार जुळतोय का ते जुळवून बघा आणि दोघांचे mulank आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.